रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. देखता कणाची राशी, निज बीजत्वे पाहे सीतेसी. फुले गुंफिता फुलार्यासी, पाही सुवासी सीते ते.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या राम बहिणी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी तव बुगळा दशे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कथा रामायणाची आता इथं मी बऱ्याच वेळेस आलो नाथ महाराजाच्या मंदिरामध्ये रामकथा सांगायला. रामकथा नाथ महाराजाची लावतो तर आपण ऐकतोच, पण त्याच्यातलं काहीतरी हो महाराज 10% 20% तरी आचरणात यावं म्हणून एक तुम्हाला छोटासा दृष्टांत सांगतो आणि मग कथा. कारण सांगितलेले महाराज RD जे महाराज होते त्यांनी खूप अशा प्रकारे इथं म्हणजे स्मित हास्य व्हायला सगळ्या माझ्या बहिणीला हसविण्याचं काम केलं. या ठिकाणी योग असा आहे महाराज, कारण रामकथा का लावायची? आपल्या आईला, आईचा आणि वडिलाचं असताना सांभाळा, आई वडिलाचं संरक्षण करा, आई वडिलाला सांभाळा. खरं मुख्य ब्रीद आहे हे. तर एक तुम्हाला म्हणजे जिवंत कथा सांगतो. पैठणजवळ राहुरी तालुक्यामधली घटना ही. आणि आता बी आहे, ती म्हातारी बी आहे, ती म्हातारी बी आहे, त्याचा मुलगा बी आहे. म्हणजे ही कथा ही खरी पण, कारण योग असा आहे, म्हाताऱ्याला नीट सांभाळायची येत नाही. म्हणून माझ्या बहिणीला माझी पहिली विनंती की आपल्या आपल्या बालकाला म्हातारा जरी वाटलं तरी सांभाळा. पहिली विनंती माझ्या राम बहिणीला माझी, कारण त्या म्हाताऱ्याला सांभाळत नाही. म्हाताऱ्याला न सांभाळल्यामुळं योग असा झाला, म्हातारं काटळून काटळून गेलो रुसून. म्हातारं 4 महिने आलो नाही बघा माघारी. किती महिने? 4 महिने. आणि सगळ्यात जर माया असेल आईची वडिलाची तर माझ्या बहिणीला असती महाराज. म्हणून मुलगी एकदा आली आणि भावाला विचारलं, आईला विचारलं, आई माझे वडील कुठे आहेत?
आती म्हणली कुठं गेलं म्हातारण, काय तिकडे मेलं का वाचलं का, सहज म्हणून गेली. पण म्हणली मेलं म्हणल्यावर त्या मुलीला वाईट वाटलं. मुलगी रडायली दहा दहा महाराज, रडली मुलगी. मुलगी वापस गेली. पुन्हा 8 दिवसाला मुलगी परत आली आणि पुन्हा विचारलं भावाला नाईला, माझे वडील आले का नाही? म्हणली नाही. मग तुम्ही पोलिसात तक्रार दिली का? म्हणली नाही दिली. मग ती मुलगी, मुलीला सगळ्यात जास्त माया माझ्या बहिणीली, कुणाची माईची असते महाराज. कारण मग ती मुलगी पोलीस स्टेशनला गेली. राहुरीतली घटना आहे. आता पोलीस स्टेशनचं नाव, गावाचं माणसाचं नाव सहित माहिती आपल्याला, पण नग घ्यायचं कुणाचे नाव कशाला घेतलं ते एखादा म्हणे तुम्हाला काय करायचं होतं, म्हणून आपलं थोडक्यात सांगतो. पोलीस स्टेशनला गेली, तक्रार दिली त्या मुलीनं की माझे वडील 4 महिने झालं बेपत्ता आहेत आणि माझे वडील आलेच नाहीत, मग कुठे गेले काय गेले तर शोध लावा. पुन्हा पोलिसनं बघितलं, पण पोलिसला आता जिवंत म्हातारं उचलून गेलेलं म्हातारं होतं ते कुठं सापडल, बघून बघून आले बिचारे. हे त्याचं फिरत फिरत गेलं यात्रा देव देव करीत चार धाम, आता कुठंतरी जाणं काय करील. आपल्या पत्नीनं बी त्याग केल्याने केला, मुलगा सांभाळीत नाही, सून सांभाळीत नाही. मग पुन्हा मुलगी 15 दिवसाला आली आणि पुन्हा पोलीस स्टेशनला गेली आणि म्हणली तुम्हाला माझ्या वडिलाचा शोध करता येत नाही का? मग ती मुलगी बोलली, आता मुलगीच होती ती, आईची वडिलाची माया होती म्हणून सांगितलं की माझ्या वडिलाचा तुम्ही शोध जर नाही लावला, मी दुसऱ्या वेळेस आल्यानंतर तर माझ्याबरोबर गाठ आहे म्हणली तुमची भेट माझ्याबरोबर आहे. दम दिला त्या मुलीनं. दम दिल्यानंतर त्या पोलिसांनी काय केलं म्हणले आता फिरून फिरून कटाळे, पुन्हा मिळालंच नाही ते म्हातारा कुठे ती. मग रात्रीच्या वेळेला एक <laughs> रोडवर ऍक्सिडेंट झालेला होता. रातच रोड झाल्यावर ऍक्सिडेंट झालेलं ते उचललं त्याने. आणि ऍक्सिडेंट केव्हा दुपारी झाला असेल, संध्याकाळी 8 वाजता 9 वाजता कुठलं, कारण बेवारशी होतं ते ऍक्सिडेंट झालेलं, अपघात झालेलं. उचललं पोलिसांनी अर्ध्या रातचं आणून दिलं बाबा तिथं. आणि त्या मुलीला फोन नंबर घेतलेला होता, फोन केला, तुझ्या वडिलाला आम्ही सापडून आणलं म्हणले, आणि ते मयाला म्हातारं होतं इथं आणून दिलंय म्हणले घरी. आता ठरल्याप्रमाणे योग असा आहे महाराज, त्याचा अंत्यविधी रात्रीच केला म्हणले, आता कशाला ठेवायचंय, कारण डॉक्टरने शिवून फिवून दिलेलं होतं सगळं. अंत्यविधी झाला. अंत्यविधी झाल्यानंतर कथा आहे महाराज, नुसतं ऐकायसाठी नाही, आचरणात आणण्यासाठी सांगायला तुम्हाला मी. आणि ही सत्य कथा आहे, खोटं एक शब्द बोलत नाही. मग नाथ महाराजाच्या दरबारात बोलतोय. मग अंत्यविधी झाला. अंत्यविधी झाल्यानंतर कावळे महाराज आहेत, कावळेच्या वाडीचे, ते तिकडं राहतात. त्यांनी सांगितलं, मी ते समोर असा मी समोर बसून ऐकलं, कारण त्यांनी सांगितलं की कारण म्हणले 14 दिवस झाल्यानंतर आता 10 दिवस झाले, मग 14व्या दिवशी ठरल्याप्रमाणे 13व्या आपण जी गंगापूजनाचा कार्यक्रम झाला त्या महाराजांनी तिथं बोलवलं. गंगापूजनाचा कार्यक्रम झाला महाराज, गंगापूजन झालं, त्या मुलीला आणला, त्या 2 मुली होत्या म्हाताऱ्याला, त्यांनी साड्या नेसविल्या, पाहुण्या रावळ्याली साड्या नेसविल्या आणि सगळ्यांनी साड्या नेसून त्या मुलांना आता ना जिवंतपणी नाहीच सांभाळीत हो, लय वाईट आहे हो. पण त्याचं सांभाळलं जरी नसलं तरी त्याचा गंगापूजनाचा बसता कार्यक्रम आटपीला सगळ्यांनी पाहुण्या रावळ्यांनी साड्या वगैरे घेतल्या. आणि असताना योग असा महाराज की ते सगळ्यांनी जीव घातलं, त्या कीर्तनकाराला दक्षिणा दिला, कीर्तनकार त्याच्या गावाकड निघून गेला. आणि 4-8 दिवस 15 दिवस पुन्हा निघून गेले महाराज. आणि ते म्हातारा आलं ना हिंडून हिंडून कुठं कुठं जाईन म्हातारा, काही ते मेलेलंच नव्हतं. आणि दुपारची वेळ होती, म्हातारा फिरून फिरून कटाळून 4 महिने हिंडून आलेलं होतं म्हातारं. आलं, ही म्हातारी दारात बसलेली होती जोत्यावर. म्हातारं जिवंत आलेलं म्हातारीनं बघितलं, तिला वाटलं जिथं होऊन आलं दुपारच्या आला का गेलं. म्हणली 14 दिवस झालं, त्याचा अंत्यविधी केला, 10 दिवसाचा आपण सगळं पार पाडलं आणि 14 दिवशी सगळे जीव घातली, सगळ्यांनी कपडे घेतले. म्हणलं जिवंत भूतच आलं म्हणली म्हातारी. म्हातारी मोठ्यानं आरडली, म्हातारी मोठ्यानं आरडली महाराज. ते म्हातारा म्हणतो आरडू नको ना, अगं मी तर म्हणला तुझा नवराच भूत नाही ना म्हणला. म्हणजे बघा तुम्ही महाराज, सांगण्याचं तात्पर्य मला ही विनोदाची गोष्ट नाही, ही सत्यकथा आहे. अशा प्रकारे सांगा. म्हणून माझ्या माझ्या बहिणीले माझी विनंती आहे, आता पोरं तर कुणी त्या वयाचे नाहीत, मायबापाला सांभाळणारे सगळे म्हातारीच आहेत इथं आलेले, माझ्याच वयाचे आहेत सगळे. म्हणून माझी विनंती असेल, तुम्ही तुमच्या मुलाला सदुपदेश करा, मार्गदर्शन करा आणि सांगा बाबा म्हातारे आई वडील म्हातारे आहेत, पण ती म्हातारीला, ती म्हातारी बी खोडीची होती, तिनं सांभाळलं नाही ते म्हातारं. म्हातारीनं जर अन्न पाणी वेळेवर दिलं असतं तर कशाला गेलं असतं रुसून 4 महिने. आणि 4 महिने आल्यानंतर भूत आलं म्हणून म्हणली, म्हातारी उठून घाबऱ्या घाबऱ्या घरात गेली, मधून कडी लावली हो घराची तिनं. ते म्हातारा अगं उघडलं म्हणला, पण ती आरडायला लागली, म्हणली भूत आलं म्हणली. आणि मग शेजारी पाजारी म्हणले तुझा नवराचं भूत नाही. अशा प्रकारची कथा आहे महाराज. म्हणून आपल्या आई वडिलाला सांभाळा. रामकथा ह्याच्यासाठी ऐकायची. नाथ महाराजाच्या मंदिरात दरवर्षी आपण रामायण लावतो, रामायण ऐकतो, पण रामायण ऐकून रामाच्या आचरणात आणा. म्हणून मी अशा प्रकारची ही गोष्ट सांगितली. अशा प्रकारे रामभक्त हनुमानजी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या पत्नीचं सद्बुद्धी आई साहेबचं सीतादेवीचं आणि शोध करीत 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 अशा प्रकारे असताना पुढे चालले. हा? आणि शोध करीत असताना अशा प्रकारे पुढे जात असताना काय घडलं बाळा बोला.
वाणी पसारी पाता सीता पायांतले पोता अंतर साठवणे आतोता होय पाता सीते ते.
कारण माझ्या हनुमानजीला माझी सीतामाय भेटत नाही, कारण अशा ठिकाणी गेले ते, कारण चुकीच्या जागेवर गेले, चुकीच्या.
कारण कुठं रंगारीच्या इथं, तेल्याच्या इथं, माळ्याच्या इथं, सोनाराच्या इथं माझी सीतामाई त्या ठिकाणी मिळणारच नव्हती. अशा प्रकारची अवस्था होती महाराज. म्हणून त्या ठिकाणी काय घडलं आणि त्या ठिकाणी माझी सीतामाय माझ्या हनुमानजीला दिसली नाही. माझ्या हनुमानजी असताना आणि जगत चालक जगन्यानी सिद्धबुद्धाई साहेब सीतादेवीच्या शोधासाठी पुढे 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 जाऊ लागले रे बाळा बोला.
जे जे मार्गी जन भेटती त्या माझी पाय सीता सती अश्वगजाही अतोंती सीता सती पातसे.
काय गोड आहे बघा. माऊली सुद्धा म्हणतात जे जे भेटे भूत ते ते जाणीचे भगवंत, हा भक्ती उगू निश्चित दान माझा. माऊलीची ओवी फार सुंदर आहे. कारण या ठिकाणी पुढं हनुमान जे असणारे प्रत्येक कुणी बी भेटू, कोणताही जीव भेटायला त्याच्या सीतामाईला बघायला लागले, पण त्यांच्या जीवात त्यांच्यामध्ये सीतामाय माझ्या हनुमानजीला दिसत नाही रे बाळा बोला.
उत्तम देखो नी पकवान सबाय सीता पाय सावधान हनुमंता नाटवे अन्न लागले ध्यान सीतेचे.
काय गोड आहे कथा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा आहे. नाथ महाराजाचं रामायण आहे. माझ्या या ठिकाणी वर्णन केलंय हनुमानजीचं. काय वर्णन केलंय माझ्या हनुमानजी, कारण प्रत्येक अन्नाच्या पाण्याच्या ठिकाणी असताना सीतामाय बघते, पण तिथं सीता कुठली, सीतामाय नाही. अशा प्रकारची अवस्था माझ्या हनुमानजीची झाली. आणि हनुमानजी असताना सीतामायचं आणि सीता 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 अशा करे करून माझ्या हनुमानजी सीतामाईचा असताना शोध करू लागले, दुःख करू लागले, शोक करू लागले, पण सीतामाय भेटत नाही. मग त्यांनी त्यावेळेस हनुमानजीनं माझ्या काय केलं, जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची आठवण केली, मोठ्यानं गर्जना केली एकदा, प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
मोठ्यानं असं गर्जना झाली पाहिजे, वाघिणी सारख्या तर माझ्या बहिणी गर्जाल्या पाहिजे, बोलतच नाही. आता इकडं तर सगळे आमचे जोडीदारच आहेत, म्हातारे खेळ काय थकलेले वरबडलेले. माझ्या बहिणीचा आवाज असा निघाला पाहिजे, प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
घरे चतवरे पुरसद्वारे उपऱ्या टुया ओवरे सीते लागोनी वानरे सर्वंतरे शोधिली.
नाथ महाराज म्हणतात माझ्या हनुमानजीनं काय केलं, मोठ मोठे सगळे असणारे गिरी सगळे अशा प्रकारे त्या ठिकाणी सीतामाईचा शोध घेतला, पण सीतामाई नाहीच तिथं, सीतामाईची भेट होत नाही. आणि सीतामाईची भेट झाल्यामुळं माझे बा त्या ठिकाणी हनुमानजी उद्विग्न झाले. मनस्ताप झाला माझ्या हनुमानजीला. उद्विग्न झालेले हनुमानजी माझ्या असताना सीतामाईचा शोध करीत करीत पुढे जाऊ लागले. सीता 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 अशा प्रकारे असताना मनामध्ये आणि सारखं चिंतन चालू माझ्या हनुमानजीच्या मनामध्ये. बाळा बोला.
अंतरी देखो नि विषम स्थिती सीता न लभे मनी मारुती लंका शोधित असे ऐशी आरती सीता सती भेटावया.
नाथ महाराजांनी वर्णन केलंय अशा प्रकारे असताना माझ्या हनुमानजी रामभक्त हनुमानजी सीता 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 म्हणून त्या लंकेमध्ये आणि माझ्या सीतामाईच्या शोधामध्ये अशा प्रकारे असणारे आणि सारखे एक घर अशा पुढचं पुढचं अशा प्रकारे असताना आणि सीतामाईचा शोध माझ्या हनुमानजी करू लागले रे बाळा. बोला.
दृष्टी पडे जिकडे जिकडे सीता पाहे तिकडे तिकडे सवेग तेथून या उडे सीता पुढे पुढे पातसे.
नाथ महाराजांनी वर्णन केलंय माझ्या हनुमानजी जिकडं दृष्टी टाकीत होते, जिकडे बघत होते ते सीतामाईचा शोध घेत होते. म्हणजे सीतामाई त्यांच्या दृष्टीला माझ्या हनुमानजीच्या पडत नव्हती. माझ्या हनुमानजीची अशा प्रकारची अवस्था झालेली असताना माझ्या हनुमानजी असताना सारखं चिंतन करीत होते, चिंतन करीत होते. ते काय? राजा राम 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 सीता राम राम राम
राम राम राम सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम
सीता राम राम राम
सीता राम राम राम
सीता राम राम राम
सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम.
माझ्या हनुमानजीचं सारखं चिंतन करीत होते, सीता सीता सीता, आणि भगवंताचं नाव घेत होते, राम राम सीता. भगवंताला विनंती करत होते ते, देवा काय कुठे सीता माझ्या, मला एकदा तुम्ही पाठवलंय तुमचं काम परिपूर्ण करण्यासाठी मी 400 कोसाचा समुद्र उल्लंघन करून देवा इथं आलो आणि माझी सीतामाय मला भेटत नाही. अशा प्रकारे असणारे रामभक्त हनुमानजी त्या ठिकाणी उद्विग्न झाले. महाराज गोव्या 4-5 राहिल्या, तुम्ही बघा पुन्हा सांगायचे असले तर, म्हणजे आम्ही सगळं सांगू. या पुन्हा
या माने महाराज.
बस.